गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. तर आज मस्तपैकी सगळं सकाळी सकाळी आवरलं आणि म्हटलं जरा बाहेर जाऊया. सकाळपासून बाहेर आलो नव्हतो उठल्यापासून, जरा घरातच बसलेलो, जरा आईचा थोडासा वर्कआउट घेतला आणि घरातच होतो. तर चला आता बाहेर आलं. काल इथलं काम करायला घेतलं, पण हे बघा एवढ्या भागात ना रोज ओल असायची. बघा इकडनं हा एवढा भाग आणि हा इथून असा गोल भाग. म्हटलं काहीतरी गडबड आहे, म्हणून ना इथले चिरे लावायला मी घेतलेले. तर म्हटलं पाईप मोकळा करून बघूया, वरच्यावर चिरे लावण्यापेक्षा पाईप मोकळा करून बघूया. तर पाईप आहे ना इथे, हा जो आडवा पाईप आहे त्याला ना खालून जरासा क्रॅक होता त्या साईडने. कदाचित हे ज्यावेळी बांधकाम केलं ना इकडचं, ज्यावेळी ती चर मारली त्यावेळी कदाचित काहीतरी लागला असेल. त्यांच्या बाजूला हे तीन दगड होते, त्याच्यामुळे तिकडचे काढताना JCBने तो चर मारलेला, तर काढताना चुकून तो दगडचा कॉर्नर वगैरे त्याला लागलेला आणि तो फुटलेला. तर म्हटलं हा बदलून घेऊया. तर आज हे काम करून घेईन. आणि दुसरं म्हणजे अजून एक काम करायचं आहे की ही जरा पाईपलाईन वरती आली, जरा खाली करेन संध्याकाळी किंवा उद्या करेन, आज नाही करणार. इथून कनेक्शन बाहेर घेऊन ते कनेक्शन खालनं फिरवून घेईन ते तिथपर्यंत, म्हणजे जेणेकरून पाणी लावता येईल झाडाला. सो ते एक करून घेईन. आज पहिल्या आधी याचं हे करून घेणार, चौथरा बांधून घेणार याचा. चला, आणि काल काय आलेलं, दुसरी गोष्ट म्हणजे याच्यासाठी मी सिमेंट तयार करून ठेवलेलं, म्हणजे वाळू आणि सिमेंट मिक्स करून ठेवलेलं, तर ते फुकट जाणार होतं. सो दुसरं काम केलं, ते दाखवतो आता. वाळू सिमेंट तयार करून ठेवलं, तर म्हटलं फुकट का घालवा, तर मग इकडे हे लावून घेतलं जेवढं तयार होतं तेवढं. नंतर अंधार झाला, खूप उशीर झाला, इथे हात घालणं म्हटलं नको, सगळं झालं की मगच इकडे हात घालूया, कारण ही थोडीशी अडचण होती आणि इकडे उजेड पण नव्हता तेवढा, आणि सोलरची पण जरा थोडी पॉवर कमी झालेली, म्हणजे चार्जच केला नव्हता जो घरात यूज करतो तो. तर म्हटलं हे नंतर करेन, आज हे एवढं त्या लावून मग त्याला तिकडे हात घालेन. चला चला आता सगळ्यांना परत रोज पाणी मारायचं आहे. आज सकाळीच बाहेर नाही आलेलो, तर म्हटलं आता पाणी मारून घेऊया. आणि हे काढलं आहे तर हे थोडं थोडं आता येल्लो होणार, कारण ह्याच्याखाली माती नाही, ह्याच्याखाली प्रॉपर माती आहे, पण त्याच्याखाली माती नाही आहे, तर जरा लावून ठेवलं पाहिजे. तर काम करत होतं म्हणून लावलं नव्हतं.
चला मी घेतो पाणी लावून आणि तिकडे पण मारायचं आहे, आता ह्याला पण मारायचं आहे, भरपूर टाईम जाणार आहे. ही बघा, ही अशी आता फुलं रोज येतात.
मी इथे बाहेर बसलोय आणि एक शिकरा पक्षी बघा उडत उडत जाऊन इथे थांबलाय.
हा बघा, ससणा आला इथे.
शक्यतो इथे दिसत नाही, पण खूप दिवसांनी मी ह्याला बघितलं, म्हणजे जवळपास 3-4 वर्षांनी ह्याला बघितलं, नाहीतर हल्ली हा दिसलाच नव्हता कुठे इथे.
हे नवीनच आलाय, पहिल्यांदाच बघितलं याला इथं. इथं बसलेलो तर हा इथे येऊन बसला बघा.
खूप दिवसांनी दिसलाय हा बघा.
आईला आज ती सवय नाही ना हल्ली खायचं असं आजारपणाचं. आता तिला पालेभाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला. आज म्हणतं सुकं सुकं खाऊन कंटाळा आला. तर आज म्हणते चहा आणि चपातीच दे. म्हटलं देतो चहा चपाती. रोजचं कंटाळा आली खाऊन सुकी सुकी भाजी, सुकं सुकं आहे ना, म्हणून आज चहा चपाती खायची आहे मॅडमांना. जरा बँडेज मग अशी ड्रेसिंग केलं पण पट्टी बांधली नाही आहे, कारण ते थोडंसं कसकसतं ना, तर मोकळं ठेवलं, नुसती पट्टी चिकटवून ठेवली, वरती उघडी ठेवली नाही जखम. आणि देतो आता हिला जेवणाला चहा चपाती, आहे की नाही? हां, मोठ्याने बोल. हां, तिला चहा चपाती म्हणजे कमी साखरेची, त्यात तुळस, आलं, चहाची पात आणि असं थोडंसं दालचिनी वगैरे घालून थोडीशी अशी चहा केली, कारण तिला सर्दी पण होणार नाही, थंडी आहे तर थोडी बरं पण वाटेल. आणि तिला ते सुकं सुकं खाऊन कंटाळा आलेला, एकतर तिला दात काढले तिचे सगळे, त्याच्यामुळे चावता येत नाही सुकं, तोही मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे चहा चपाती दिली. आणि तिला डाळ वगैरे असं काय देता येणार नाही, तो आता बघू संध्याकाळी नुसतं अंड्याचं काहीतरी असं बनवून तिला देणार मग. पंचार्ग पकड, इथे पकडायचं, इथे असं मानेजवळ पकड, पकड, ओढू नकोस, ओढू नको, असं हलकं पकड, ओढू नको. एवढंच लागणार, दोनच फेरे बसले.
टोचत नाही ना? नाही ना टोचत? चला तर काल पाईप फुटला होता, तर ते राहिलेलं ते आता पूर्ण करून घेतो. इकडून चिरा लावून घेतो असा. हा पाईप आता खाली राहील त्याच्या, आणि ह्या साईडने चिरा, ह्या साईडने चिरा, आणि त्याच्यावर हे टाकता येईल. चला आता करून घेऊया हे काम. आणि काय करणार आहे माहिती आहे, फक्त दोन चिरे लावणार आहे, खालचा आणि वरचा. बाकीचे दोन चिरे उद्या लावणार. कारण काय की हे दोन चिरे झाले ना, त्याच्यामध्ये ड्रिल मारून दोन खिळे मारावे लागतील होलपास, नाहीतर ते भिंतीपासून पुन्हा इकडे सुटतील. त्याच्यामध्ये दोन खिळे 2 इंच मारावे लागतील आतमध्ये आणि परत त्याच्यावर दगड ठेवावं लागेल, कारण ते दगड सुटू नयेत म्हणून. चला खालचे दोन दोन बेस लावून घेतो.
इथले हे दगड लावून घेतो का पहिल्यांदा लेवल करावे लागले, कारण त्याच्या खाली जे पाईप फुटला होता तिच्या खाली माती वगैरे व्यवस्थित बसवून घेतली, कारण दगड लागले तर परत फुटेल. त्याच्यामुळे पहिले माती वगैरे व्यवस्थित करून घेतली आणि नंतर व्यवस्थित लेवल करून चिरे लावून घेतले. दोन दोन लावणार आहे आणि तसेच वरती दोन दोन लावेल आणि याच्यावरती एक थर लावून बस करणार आहे. कारण काय झालं आहे की प्रॉब्लेम असा आहे की त्याला होलपास लावावे लागतील. मस्त आता सिमेंट घालून घेतो आणि पटकन हे चिरे लावून घेतो. बऱ्याच दिवसापासून हे काम करायचं बाकी राहिलेलं. म्हणजे व्हायचं असं की काहीतरी काढायचं आणि परत ते राहायचं, काहीतरी काढायचं परत ते राहायचं. त्याच्यामुळे ते दोरी पण खराब झालेली उन्हात. आणि
आवरलं आणि आईला जेवायला वाढलं. बाहेरची कामं होती बरीच, पण म्हटलं नंतर करेल. हळू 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 हळू, ठसका लागायला देऊ नको, हळू हळू. आईला खाताना ठसका हा लागतोच लागतो. एनिवन चहा पिताना किंवा असं पाणी पिताना सुद्धा ठसका लागतो, काय कळत नाही काय विषय. चला मी पण आता आवरून घेतो, माझं सगळंच आवरायचं बाकी आहे. म्हटलं हिला मोकळं केलं की नंतर मला टेन्शन जातं. चला आता आवरून घेतो.